तर राम राम मंडळी सर्वांना, <clears throat> YouTube family. तर आज मी आता आलतो शेतामध्ये. दोन दिवस झाला पाऊसच होता, त्याच्यामुळं थोडं जरा शेतामध्ये आलो नव्हतो. तसं येत होतो पण इथं बोरपर्यंत कधी आलो नाही. बोर चालू करायलाच फक्त आलं तर एका संध्याकाळी वगैरे. तर आता आलो होतो तर इथं बोरपाशी ते लाईटीचा खांब एक आहे, तर त्याच्या कडेने थोडं रान पडलेलं आहे बघा. ते असंच थोडं रान आणि इथं बोर आहे. तर बघा, बोर आहे इथं. इथं आयचन गवत ही भरपूर आलेलं होतं, झाडपाला आहे. तर म्हणलं आता आलं तसं थोडं जरा उपटावं आणि चौकून गवत अस असल्यामुळं थोडं उपटिलं मी आता, कारण शेतामध्ये आलं की काही ना काही काम लागत आहेच आणि करतंय काम थोडं. आयचन वगैरे कडं काटणी उपटीते माणूस. शेतामध्ये आले की थोडं काम करतंयच. तर बघा मी आता आलतो आणि आता आयचन उपटिलं इथं थोडं छान वाटायला आता, फ्रेश वाटायला सगळं आयचन काढल्यामुळे इथं. आणि सतत येणं जाणं बी असतं इथं, विचूकाटा असतंय, नाग वगैरे काही. तसं आपापली साफसफाई केलेली चांगली असते. म्हणलं उपटावं गवत, पुन्हा लक्ष आलं थोडा करावं म्हणलं व्हिडिओ, कारण <clears throat> आणि तिथं फिरायचं बी असतं आपल्याला बोरपाशी, त्याच्यामुळं आईचं उपटिलेलं चांगलंच राहते. तर बघा तुम्हाला कसं कसं उपटिलं, कुठलं उपटिलं दाखवतो बघा. तर बघा इथं खूप चालतो बघा, लय चालतं इथं बाबा आयचन सगळं. बघा हे ढिगारा घातला इथं उपटून. आणि बघा हे बोर आहे आपलं इथं, त्याच्या कडेने बी लय गवत झालं, हे दिसेना गेलं तसं द्या सगळं, एवढं ऐकून झालं. आणि कडेने गावात सोयाबीन आहे इथं, हे असं सोयाबीन कडेने इथं. आणि एवढी जागा थोडी पडीकच आहे थोडी बोरच्या कडेने बघा. आणि इथं लाईटीचा खांब आहे, त्याच्यामुळं रा रान थोडं राहिले तिथं. रान राहिलं म्हणून म्हणलं चला इथं एक झाड लावावं फुलाचं काहीतरी, पाण्याच्या जवळ चांगलं वाटतंय जरा. आता बघा इथं एक कनेरीचं झाड लावलं आहे आणि बघा इथं एक आहे झाड. तर बघा हे चांगलं फुटलं आहे बघा, दिसतंय का? छान छान फुटलंय का नाही? म्हणलं थोडा जरा ह्या जरा सोयाबीन त्याच्या अंगावर आलेलं थोडं बाजूला केलं, आता फुटत आहे चांगलं येतंय. आणि विशेष म्हणजे शेतामध्ये असंच बो पाण्याच्या ठिकाणी चांगलं वाटतंय जरा फुलाचं झाड एखादं, म्हणून मागच लावलंय, महिना झालं तर एवढं चिटकलं, छान चिटकलं आहे आता. बाबा हे गवत उपटीलं इथं, हे असं एवढं गवत उपटीलं आहे थोड्या वेळाने आता. आणि या बाई इथं झेंडूचे फुलं आले, तर झेंडूचे फुलं काय लावले नाहीत, पण काय झालेलं आहे बोरची पूजा वगैरे करताना फुलं ठेवलेली, तीच पुन्हा त्याचं बी येऊन उगवलं इथं. लय झाले, चार लावली होती झाडं. इथं एक झाड आहे, हे काय अजून फुटलेलं नाही, फुटल वाटायला हे बी. इथं एक लावलेलं आहे, पण ही काय झेंडूचे फुलं त्याला उपदर येणार, उपटू वाटाणा गेलेत. पुन्हा लय छान येते फुलं, लाल कलरची फुलं येतात बारका बारकी. इथं एक आहे आणि इथं एक आहे. चार लावले होते, ते एक चांगलं फुललं आहे. तर हे पानदेव असतंय, जिथं पाणी असेल तिथं, जिथं विहीर वगैरे असेल तिथं पानदेव करतात, तिथं पानदेव आहे बघा. हे बोर पाडलं होता त्यावेळेस त्याची पूजा करताना पानदेव ठेवलेला आहे बघा. तर मित्रांनो आता काय झालं, तर गवत काढताना साप दिसला मला, पण पळून गेला. आणि तुम्हाला दाखवायला जर म्हणलं असतं तर कोणीच नव्हतं व्हिडिओ करायला. मी व्हिडिओ केला नव्हता, गवत उपटायला होतं. आज काय खैरच झाली. <clears throat> चांगला मोठा होता साप, ते आवाज थोडासा उपटायलेला बघून पळून गेला लगेच. पण बघितला मी गेलेला, काय व्हिडिओ काढला नाही त्याचा. <clears throat> तर मित्रांनो, <clears throat> माझं चॅनल नवीन आहे तरी सपोर्ट करा. कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट असू द्या. तर राम राम सगळ्यांना.